लातूरमध्ये Ladki Behan Yojana हा कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देखील उपस्थित होत्या. Ladki Behan Yojana बंद करणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांनी देखील दिली आहे. लातूरमध्ये झालेल्या Ladki Behan Yojana या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिली आहे.
खात्यामध्ये जेव्हा पंधराशे रुपये जातात त्यावेळी आमच्या बहिणींना त्याचं मोल माहिती आहे. जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले त्यांना याचं मोल कळू शकत नाही, पण दिवसभर राब राब राबणाऱ्या आमच्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणींना याचं मोल माहिती आहे. आणि म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही हा निर्धार केलेला आहे, काहीही झालं तरी ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, ही योजना अशीच चालत राहील.
आणि मी सगळ्यांना, तमाम माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी येताना आम्ही पाहिलं की जे प्रेम तुम्ही दिलं रॅम्पहून येताना, काय त्याचा म्हणजे तुम्हाला साष्टांग दंडवत घातला पाहिजे, तुमच्या समोर नतमस्तक झालं पाहिजे, कारण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान आम्ही पाहिलं. खऱ्या अर्थाने आम्हालाही समाधान वाटलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली ती योग्य आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी, तिच्या कुटुंबासाठी एक आधार देणारी ही योजना आहे.